सर्दी झालेली आहे जराशी थोडीफार. तब्येत बी गेली होती मागं जराशी. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारीला गर्दी होणार किती? छत्रपती संभाजीनगरमध्ये काय चालू असणार आता? कृपया डॅश ओळखून घ्या. चा कृपया चा कु त ल वारी काढू नका. कॉपीराईट येईल म्हणून मी जरा गॅप गॅप घेऊन सांगला. अजून कुणी पण उपस्थित नाही लाईव्ह मध्ये. हजेरी कमी पडली का आज जरा? अजून दोन मिनिटाची लाईव्ह झाली आहे आपली आतापर्यंत. राज
जय श्रीराम.
भाजपाकडून मुख्यमंत्री जाहीर. डीआयजी ब्रेकिंग, दिल्लीच्या राजकारणात बदल. काय झाला व दिल्लीच्या राजकारणात बदल? भाजपाकडून मुख्यमंत्री जाहीर. भाजपाकडून मुख्यमंत्री जाहीर झालेला आहे. जय शिवराय.
कोण आलत की गेलं पण लाईव्ह मध्ये. मित्रांनो बोलत जा जरा, आले लाईव्ह मध्ये दोन मिनिटं पाच मिनिटं बोला. माधवराव पाटील देवसरकर आता लाईव्ह आहे, मेसेज आला. जय शिवराय मित्रांनो, मेसेज करा. शिवजयंतीच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो मेसेज करा, मेसेज करत जा. लाईव्ह मध्ये कोण आले कोण नाही कसं करणार? एकदा मेसेज मध्ये सांगा तरी जय शिवराय जय शंभूराजे मेसेज करा. तुम्हाला आमचे माझे शॉर्ट व्हिडिओ बघायला नसले तर शॉर्ट व्हिडिओवर जा, लाईक करा, कमेंट करा. कटिंग केली म्हणून जरा असं वाटते का? आज काय लाईव्ह मध्ये कोण आहे कमेंट करा. जय जिजाऊ जय शिवराय तुम्हाला. तुम्हा सर्वांचं लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो, शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. जय जिजाऊ जय शिवराय. उजेड जास्त पडायला का दरवाजाला उगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय हाय काल की तुमची I D check करतो. नमस्कार. नमस्ते, जय जिजाऊ जय शिवराय. लाईक केल्याबद्दल केली कमेंट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल व्हिडिओला. तुमची एक लाईक आम्हाला लई महत्वाची असते. काल की तुमची मी I D check करतो, स्क्रीनशॉट मारून घेतो तुमच्या आय डीची, चेक करतो तुम्हाला तुमच्या आय डीला. असं द्यायला दिसायला का चेहरा बरा? हा आता दिसायला जरा असं नंबर आहे. हा सर हिरो दिसायला. लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. जय जिजाऊ जय शिवराय.
तुम्हा सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत परत एकदा. कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह मध्ये सध्या आठ जण उपस्थित. हाजरी घेतो तुमची मी. पटपट कमेंट करा, कोण कोण आहे कळायला पाहिजे मला पण. तुम्ही आठ जणांनी लवकर फटाफट आपल्या लाईव्हला पटकुन्या चटकुन्या लाईक करून टाका. लाईक केल्याच्या नंतर कमेंट पण करून टाका, मेसेज करा, म्हणजे मला पण कळायला पाहिजे की कोण कोण लाईक केली. लाईक करा, लाईक करू नका मात्र लाईव्ह मध्ये तर जाऊ नका. कशी वाटते माझी लाईव्ह सांगा. तर हे बॅक साईडला तुम्हाला दाखवून देतो. हे माझं छोटंसं घर आहे
जय श्रीराम.
आणि आज हे इथं आहे माझी बॅग. हे दिसली का? हे माझी बॅग आहे आणि हे माझ्या सिस्टरची बॅग. त्या सिस्टरच्या बॅगमध्ये काय आहे काय नाही बघूत आपण आता. अरे बापरे, अरे माय, ए बस नाही तर सांगू नको तिला. हे बघू शकता. अहो बापरे, हे कुठला खजाना आणलाय ना असं तरी. हे सगळं आता मी काय करतो, लपून टाकतो. ते कुठे गेली? पैसे पैसे दे ना मला. ते कुठे गेली? सोनी कुठे गेली? पैसे किती होते? पैसे टाकले का तिथे? हम्म. तर हिचे पैसे आपण घेतलेले आहे. चला, खिसा भरला मग मावना गेला पैसा. काय माझ्याकडे जितका पैसा नाही तितका तिच्याकडे लाग काय. अजून आपण हे चेक करू. काहीच करणार ते. ओ भाई, अबा पेढा हिच्या बॅगमध्ये असं तरी काय काय बा. पेढा पुडा ना पुडा, आपण हे पुडा मिळा पाकिट याच्यात आहे का काय? काहीच नाही. तर हे ठेवून देऊ आपण, लावून टाक तिने यायची वेळ. तर मित्रांनो, आपण तिचे जरा असं पेढा काय खाल्लं नाही, बेशोक दिसायला तिच्या ह्याच्यात पैसा, चॉकलेट मिकलेट बराचसा आहे. नाही तिने घरात. तर लाईव्ह मध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत, स्वागत स्वागत आहे आपलं सर्वांचं. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लाईव्ह मध्ये उपस्थित एक जण आहे, कोण आहे मला कळालं पाहिजे, मेसेज करा. कसा दिसतो मी या काळ्याच्या शर्टावर, सांगा ना कसा दिसतो मी या काळ्याच्या शर्टावर.
जय श्रीराम.
मेसेज करा. जय श्रीराम.
जय जिजाऊ, जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय. काय पप्पा, तर काय लाईव्ह वर मजा? लाईव्ह वर आले काय पप्पा? आले वाटतं. मेसेज करा. जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. परत एकदा लाईव्ह वर स्वागत. बघा ना कसा दिसतो मी या काळ्या निळ्या शर्टावर. सांगा ना कसा दिसतो मी या काळ्या निळ्या शर्टावर. आहा, कसा दिसतो हिरोवानी. हिरोवानी एंट्री करतो मी या काळ्या निळ्या शर्टावर. नमस्ते नमस्ते नमस्ते, आप सबको मेरी तरफ से नमस्ते. सांगा ना कसा दिसतो मी या काळ्या निळ्या शर्टावर. जिमला जाऊ का? Body. Yo yo, what's up guys. हम क्या गेम नहीं खेल रहे, लेकिन मन कर रहा है. यो व्हाट्सअप गाइस, आप सब कैसे हो? ठीक हो? अच्छे हो? क्या चल रहा है आपके जीवन में? बताओ, आपके जीवन में क्या चल रहा है? खुश, सब कुशल मंगल है, अच्छा है, अच्छी जिंदगी. हम्म, मला यावेळी एक गाणं आठवायला ध्यानात येईना गेलं कोणतं आहे ते. मेसेज करा. कोणी अजून मेसेज केला नाही. हाय काल की तर कांत कोणतं गाणं होय, ध्यानात येईना गेलं माझ्या. ध्यानात येईना गेलं आता गाणं तर ध्यानात आलं. बॉडी कशी आहे? माय मजाक नाही, एका बुक्कीत बुक्की टेंगुळ करून टाकतो. हे अशी बुक्की घातली ना असं आरपारच, म्हणजे लय ताकद आहे माझी. इतकं दिसत असेल मी बॉडी मध्ये लय ताकद आहे. तुम्हाला काय सांगू आता. मेसेज करा, बॉडी सांगा, बॉडी कशी आहे मी फा मेसेज करून सांगा. पाचशे बॉडी पाहिजे माय, मजा काय काय उग ना रात्रंदिवस मेहनत करून अशी बॉडी केली मी. काय उगाच असं तसं नाही काय बॉडी मी अशी झाली माय. उगाच अशी बॉडी झाली काय पंधरा वर्षाचा. हा मजाक नाही, बुक्कीत टेंगूळ करून टाकतो गुलीगत. गुलीगतला धोका दिला मला, अजून कोणी धोका दिला नाही तरी मी बॉडी इतकी आहे. हा मजाक आहे काय? मेसेज करा, कमेंट करा. सांगा ना कसा दिसतो मी या नव्या कटिंगवर. घरात कोणीच नाही वाटतं. चला घरातच जाऊन बसा. ते आलो आहे मी घराच्या मधात, बसलो कूलरला. हा चला.
टाकून देऊ, चॉकलेट घेऊ फक्त. पैसे टाकून दिले मी, बघू शकता. खिशात फक्त चॉकलेट आता माझ्या. तुम्हाला एकदा घर दाखवू का मग? हे पहा, लय फाटकं तुटकं घर आहे मग. हे बोर्ड लाईनचं हे म्हटलं तर हे होतं माझे आजोबा, आजी, आजी आजो आजीच्या पाया पडून लाईव्ह चालू केली. आजोबाच्या पाया पडून. सब कुशल मंगल होगा. आजी आजोबा, ज्याच्या आजी आजोबा सोबत आहेत त्यांना. अरे काय झालं? काय नाही, काय नाही, ठीक आहे सगळं. मधामध्ये रेंज नाही गेली, रेंजचा प्रॉब्लेम आहे मला. इथं बसलेलो पण सांगा ना कसा दिसतो मी या नव्या शर्टावर. बॉडी बॉडी खल्लास नंबर आहे, नंबर टिक टॉप टॉप आहे. कवापासून एक जण लाईव्ह वर आहे, ते कमेंट करून मेसेज करून सांगा मला, म्हणजे कोण आहे कळायला पाहिजे. I D check करू आपण तुमची पण, कमेंट करा. मेसेजचं बटन तुम्हाला सांगू का? इथं असं इथं राहते पा, इथं मेसेजचं बटन राहते, मेसेजच्या बटनाला दाबा. इथं सेंड राहते, सेंड करून टाका. काय अडचण अडचण असली तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी मी अडचण तुमची दूर करण्याचा प्रयत्न करू. कालकी कालकी जी आप हो क्या? हाय हॅलो. बघा ना कशी बॉडी माझी, हे माझी छातीची झाडी, आपली छाती. नमस्ते बादशाह शहनशाह, हा आहे आपला राजा. लाईव्ह मध्ये परत एकदा नमस्ते, हार्दिक स्वागत, डबल एकदा स्वागत. प्रयत्न करू आपण आपल्याला खुश राहण्या गेले. सांगा ना कसा दिसतो मी या नव्या कपड्यावर. सांगा ना कसा दिसतो मी या नव्या कपड्यावर. सांगा ना कसा दिसतो. मेसेज करा ना, मेसेज करा ना, आहे ना इथे मेसेजचं बटन. सांगा ना कसा दिसतो मी या नव्या शर्टावर. जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. तो दोस्तों, मैं आपको एक कहानी सुनाऊं क्या? मायो कंबर मुली असं एकदाच वाकलो, असं एक खुटाट बोलला म्हणजे जरा लय जोरात लागलं. मायो उठून दे नाही. अयो मायो, मेलो रे देवा वाचव. इतक्या कमी वयात मरायचं नाही मला. जगू दे अजून जिंदगी चार पाच वर्ष तरी.
निजूनच लागलं फाटीत. सांगा ना कसा दिसतो मी या नव्या साडी शर्टावर. सॉरी, कशी आहे हेअरस्टाईल, कशी आहे मग? नंबर एक, टिपटॉप टिपटॉप. तर आज शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस एकोणीस फेब्रुवारी. तर आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस साजरा करू आपण, केलेला आहे आपण. आणि हे आता कॅलेंडर हे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथं आहे छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारीला गर्दी होणार किती. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जन्मदिन, इंग्रजी एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारीच्या इथं एकोणीस फेब्रुवारी नाही पलीकडे महाशिवरात्री सव्वीस, इथं महाशिवरात्री सव्वीस तारखेला. म्हणजे नी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीसला आहे, म्हणजे आज आहे. इथून एक दोन तीन चार पाच सहा सात दिवसाला करेक्ट महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री असल्यामुळे मग तिने महाशिव शिवरात्री असल्या ना कसं होते माहित आहे की हिमायतनगर येथील जत्रा चालू होती. हिमायतनगरची जत्रा बोले तो बाब टिपटॉप होती, लय खतरनाक. आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. महाशिवरात्रीला ते जत्रा चालू होते, ते जत्रा तुम्हाला फिरवण्याचा प्रयत्न करतो मी. अजून सात दिवस राह बाकी आता. हो, सात दिवस म्हणल्यावर काय चार पाच दिवस तरी राहते. मी एका दिवशी तुम्हाला एखाद्या दिवशी तरी जत्रा फिरवतो. सांगा ना कसा दिसतो मी. दाढी आली मला. हम्म, मजा आहे काय? मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणी लाईक केली. हे युट्यूब ना म्हणजे लाईव्ह मध्ये कोण कोण आहे ते दिसायचा फेक ठेवा लागत होता जरासं. युट्यूब मध्ये कोण कोण आपल्या लाईव्ह बघायला ते दाखवायचं, हे करायचं, अपडेट आणायचं होतं युट्यूबला. मी हेच प्रयत्न प्राप्त युट्यूबला हेच सांगण्याचा संदेश पाठवतो की युट्यूबमध्ये फटाफट हे ऑप्शन आणून टाका, जेणेकरून आपल्या लाईव्हमध्ये कोण कोण बघायला, आपली लाईव्ह कोणा कोणापर्यंत गेली ते कळावं.
इथं फक्त दोन जण बघत आहे. आपण थेट आहे, थाटात जगायचं. बघा ना कसा दिसतो मी. तुम्हाला एकदा किती चॉकलेट आला दाखवू का?
जय श्री राम.
जय श्रीराम. तर एक मेलोडी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात मेलोडी. आता एक, दोन, तीन, चार, हे दोन आता, हे सात आता, हे तीन आता, हे आनंद पुढे दोन आता. ओ my God, हे काय? अरे हे तो मेरी चिट्ठी है ना. चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. मैं किधर ही नहीं गया, इधर ही छुए. देखो ये कपास की चिट्ठी है, मेरी चिट्ठी नहीं ना. तो मैं दिखा दूं आपको हमारा खाई खजाना. तर आधी मी हे आनंदपुडी खाणार. तुम्ही पण खात जा, चांगली असते. आनंद मुख वास, आनंद आनंद होतो. आनंद खाण्याने आनंद मिळतो. तर आपल्या लाईव्हला फार टाइम झालेला आहे.
जय श्री राम.
जय श्रीराम. जर आपण इथंच लाईव्ह थेट आपला ठेवण्याचा म्हणजे बंद करण्याचा प्रयत्न करू. मुखवास, आनंद खाओ, जिंदगी बनाओ. बोलो जुबा केसरी. हम्म, मुझे कुछ तो सूझ रहा है. बोलो जुबा मुखवास की. कैसा है बाप? तर भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तेवढ्यासाठी नमस्ते, tata, bye bye, good bye. आई दुवाने एक मिनिट दाखव.